तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Mahadevrao Sukhdev Dambare यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्ट रोजी वडशिंगीच्या जिल्हा परिषद हायस्कूलमधील दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देण्यात आले. स्वर्गीय सुखदेव चहादू डांबरे व सोनाबाई सुखदेव डांबरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ऋतुजा उमेश राठोड या विद्यार्थिनीला एकवीसशे रुपये, भारती संदीप ढगे या विद्यार्थिनीला रोख स्वरूपात पंधराशे रुपये आणि कांचना मनोहर खोंद्रे या विद्यार्थिनीला रोख स्वरूपात अकराशे रुपये व प्रमाणपत्र देण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या स्पर्धेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले अशा गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना संविधानाचे पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पुरस्कार वितरण हायस्कूलचे मुख्याध्यापक व शिक्षक व कर्मचारी, शाळा समिती अध्यक्ष नीताताई गावंडे व शाळा समिती सर्व सदस्य तसेच सुलभाताई सातव, राधा डांबरे, जबीना खान, पोलीस पाटील अनंत ठाकरे, ज्येष्ठ नागरिक समाधान खिरोडकर, माजी सरपंच राम वानखडे, गणेश डांबरे, रामेश्वर मानकर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केदार सरांनी तर आभार प्रदर्शन दाते सरांनी केले. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, वडशिंगी.
त्या अगोदर लायब्ररी होऊन जाईल त्या दिशेने पावलं पडत आहेत, पण फार ते कासवाच्या गतीनं पावलं पडत आहे. आता मी त्यांना आवाहन करेल, रिक्वेस्ट करेल माझ्या वतीनं, तुमच्या सर्वांच्या वतीनं की पुस्तक फार महत्त्वाचे आहे. पुस्तक हे मित्र असतात, पुस्तक आपल्याला ज्ञान देतात, नॉलेज is power आहे.